9 ऑगस्ट हा भारतीय स्वातंत्र्य लढ्यात ऑगस्ट क्रांती दिन म्हणून सुप्रसिद्ध आहे. मुंबईहून येणाऱ्या रेल्वेतून ब्रिटिश अधिकाऱ्यांसमवेत चिंचवड रेल्वे स्थानकावर चक्क महात्मा गांधीजी उतरले आणि त्यांच्या जयघोषाच्या जल्लोषानं प्रवासी चकित झाले. 9 ऑगस्ट 1942ला चले जाव आंदोलन पुकारल्यामुळे महात्मा गांधी यांना अटक करून पुण्यात पाठविण्यात आले होते. परंतु जनक्षोभ उसळू नये म्हणून चिंचवड रेल्वे स्थानकावर त्यांना उतरवून घेण्यात आले होते. शब्दधन काव्यमंचानं या प्रसंगाचे अभिरूप दर्शन घडवून रेल्वे स्थानकावर महात्मा गांधी विचार जागर या ऐतिहासिक कविसंमेलनाचं आयोजन केलं होतं. ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर PS Agarwal Mahatma गांधींच्या आणि सुभाष चव्हाण इंग्रजी अधिकाऱ्यांच्या वेशभूषेत सहभागी झाले होते. तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रांत संयोजक प्रकाश क्षीरसागर अध्यक्षस्थानी होते. ज्येष्ठ साहित्यिक श्रीकांत चौगुले, चिंचवड प्रवासी संघाचे अध्यक्ष गुलाम अली भालदार, उपाध्यक्ष मुकेश चुडासामा, चिंचवड रेल्वे स्थानक प्रबंधक मॅथ्यू जॉर्ज, ज्येष्ठ साहित्यिक अरुण बोऱ्हाडे, अशोक महाराज गोरे, राजेंद्र घावटे, कैलास भैरट, प्रकाश घोरपडे, शब्दधन काव्यमंचाचे अध्यक्ष सुरेश कंक यांची प्रमुख उपस्थिती होती. बालकवयित्री सानिका जोशीपासून ते ज्येष्ठ कवयित्री राधाबाई वाघमारे यांच्यापर्यंत सुमारे 30 कवींनी आपल्या देशभक्तीपर रचनांनी वीरश्रीपूर्ण वातावरण निर्मिती केली होती. यामध्ये शोभा जोशी, अरुण कांबळे, सीमा गांधी, बाळकृष्ण अमृतकर, श्यामला पंडित, I. K. Shaikh, Anna Jogdand, Anna Gurav, Yogita Kothekar, Shamrao Sarkale, Atmaram Hare, Rashid Attar, Jaywant Pawar यांच्या रचना उल्लेखनीय होत्या. कविवर्य रघुनाथ पाटील यांना श्रद्धांजली अर्पण करून राष्ट्रगीतानं कार्यक्रमाचा प्रारंभ करण्यात आला. कार्यक्रमादरम्यान उपस्थितांनी उत्स्फूर्तपणे देशभक्तीपर घोषणा दिल्या. MAHARASHTRA राज्याचे गुणवंत कामगार काळूराम लांडगे, नामदेव हुले, आनंद मुळूक, राजू जाधव, फुलवती जगताप, शरद काणेकर, राजेंद्र पगारे, सुंदर मिसळे यांनी संयोजनात सहकार्य केले. प्रदीप गांधीलकर यांनी सूत्रसंचालन केले. तानाजी एकोंडे यांनी आभार मानले. वंदे मातरमनं कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. प्रतिनिधी संदीप भगत, NTV news Marathi, Pune.